Rahaupdatenews.
Mumbai येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण केलं. महाराष्ट्र सरकारने आठ पैकी सहा मागण्या मान्य करून हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतल्याने मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. या ऐतिहासिक यशामुळे चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. सरकारच्या निर्णयामुळे मराठा समाजातील विद्यार्थी आणि तरुणांना शिक्षण तसेच नोकरीत आरक्षण मिळणार असून समाजाला मोठा फायदा होईल. जल्लोषावेळी घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या आनंद उत्सवात लक्ष्मण शिरसाट पाटील, गणेश पवार, डी एस मराठे, खुशाल भिडे, प्रतिभा पवार, अनिता शिंदे, सुनील पाटील, प्रवीण पाटील, विठ्ठल राजपूत, अविनाश काकडे, सतीश पवार, सचिन जाधव, राकेश राखुंडे, प्रमोद वाघ, ज्ञानेश्वर कोल्हे, भरत नवले, मुकुंद पवार, स्वप्नील गायकवाड, सतीश पवार, अनिल कोल्हे, शंकर पवार, रमेश पवार, सुनील पवार, अभिजित शिंदे, कुणाल पाटील, गुलाबराव गायके, प्रशांत गायकवाड, संजय मांडोळे, निवृत्ती एरंडे, सुखदेव निकुम, अशोक जगताप, रमेश गोल्हार, अरुण गायकवाड, नंदकिशोर जाधव, दगाजी गुंजाळ, विजय गायकवाड, नंदकिशोर पाटील, शशिकांत पाटील, अशोक भोसले, प्रकाश पाटील, रोहित बोरसे, सचिन गुंजाळ, सोमेश गायकवाड, मुरलीधर तांबे, संभाजी सेना आणि रयत सेना तसेच इतर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Jijau. आज आमचा आनंदाचा दिवस आहे. मुख्यमंत्री साहेबांनी जो आदेश दिला, आम्हाला आरक्षण दिलं, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. मराठा समाजातर्फे मराठ्यांची मुलं कमी नाही, मराठ्यांची माणसं कमी नाही. मराठा समाज एकवटला की एक कोटीने जमा होतो मराठा समाज. आणि बघा, आरक्षण दिलं. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं होतं घटनेमध्ये की ही वेळ तुम्हाला येईल तेव्हा या घटनेचा विचार करा, आणि त्या विचारामुळेच मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं. त्याबद्दल आम्ही आनंदोत्सव साजरा करतो आहे. धन्यवाद.
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आमच्या मराठा समाजामार्फत त्यांना खरोखर त्यांचे आभार मानतो. त्याचं कारण असं की आमच्या महाराष्ट्रात की एक छोटासा शेतक शेतकऱ्याचा पुत्र या महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे करू शकतात आणि असं नेतृत्व आम्हाला या फडणवीस साहेबांच्या स्वरूपात ते आम्हाला मिळालं, म्हणजे त्याच्या त्याच्यासाठी खरंच फडणवीस साहेब तुमचे खरोखर आभार मानतोय. आणि जे काही समाजातील सुपारीबाज असतील, जे जेव्हा मनोजदादा जरांगे पाटील आंदोलन करत होते तेव्हा त्यांना साधी जरांगे पाटलांची स्टेटस ठेवायला सुद्धा लाज वाटत होती आणि आज ते दाखवतायत की याचं सर्वस्वी श्रेय फडणवीस साहेबांना आहे. हे कदापि शक्य नाही. जेव्हा आम्ही श्रेय दिलं असतं, जर फडणवीस साहेबांनी मराठ्यांना मुंबईत घुस घुसू दिलं नसतं आणि मुंबईच्या बाहेर हे श्रेय जर दिलं असतं, मराठा आरक्षण जर दिलं असतं, तर आम्ही आज फडणवीस साहेबांचं कौतुक केलं असतं. आणि हे सर्वस्वी श्रेय फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांनाच मिळेल. बस एवढंच मी बोलतो. जय शिवराय.
ठिकाणी सकल मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते, सर्व समाज बांधव आज आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर एकत्र आलेले आहेत. खरं म्हणजे मनोजदादांनी त्यांच्या जीव जीवाची बाजी लावून हे आरक्षण मिळवलेलं आहे. त्यामुळे त्यांचे मानावे तेवढे आभार कमीच असतील. त्या त्यांनी त्यांच्या अंतरवाली सराटी येथे ते गेल्या पाच वर्षापासून उपोषण केलं आणि मुंबई येथे आज याच मैदानावर जे उपोषण केलं, पूर्ण महाराष्ट्रातला लाखो मराठा बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहून खरं म्हणजे शासनाची त्या ठिकाणी, मुंबईकरांची त्या ठिकाणी एवढा समाज एकवटल्यामुळे कोंडी झाली होती आणि शासनाने हा निर्णय ताबडतोबीने घेतला. कोर्टाच्या माध्यमातून हे निर्णय घेतला गेला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं. या आरक्षणाच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री, उप उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील आणि सर्व सदस्य यांच्या सहकार्यामुळे हे शक्य झालं आणि मनोजदादांचा मनोजदादा जरांगेचा त्याग याच्या मागे सर्वस्वी आहे आणि त्यांच्याच प्रयत्नाने आपल्याला हे आरक्षण मिळालेलं आहे. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा कुणबी मराठे आहेत, लाखोने आहेत, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात सुद्धा मराठ्यांना आरक्षण शंभर टक्के मिळणार आहे याबद्दल दुमत नाहीये. तरी आपण सर्वांनी निश्चिंत असलं पाहिजे. आपला प्रयत्न शंभर टक्के मनोजदादा सगळे सोयरे जरी झालं नाही तरी या उत्तर महाराष्ट्रामध्ये मराठे कुणबी आहेत, त्यांना सुद्धा त्याचा लाभ मिळणार आहे ही शंभर टक्के खात्री आहे. मी या निमित्तानं आपण सर्व उपस्थित झालात या निमित्तानं मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी नंतर आपले कार्यकर्ते.
एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा,
जय जिजाऊ
मनोज दादा तुम आगे बढ़ो. आज म्हणजे खूप आनंद वाटतोय. सगळ्यात जर मग हा दिवस दोन सप्टेंबर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या ठिकाणी सकल मराठा समाज चाळीसगावच्या वतीने एक आनंदोत्सव जल्लोष साजरा करण्यात येत आहे. कारण कालच मराठ्यांच्या संदर्भात जी आर निघाला आणि खऱ्या अर्थाने आरक्षण मिळालं मराठ्यांना. गेल्या चाळीस वर्षांच्या लढ्याला यश आलेलं आहे. आज खरोखर मराठा समाज हे आरक्षण कायमस्वरूपी टिकलं, याला जर मूर्तरूप आलं म्हणजे भविष्यात कुणी कोर्टात गेलंच नाही आणि गेलं तरी हे कायमस्वरूपी टिकलं तर निश्चित समाज आदरणीय मनोज जरांगे पाटील यांना अक्षरशः देव स्वरूपात बघेल. म्हणून समाजाच्या वतीने मनोज जरांगेचे सुद्धा आभार आणि या सरकारने जो सकारात्मक विचार करून हे आरक्षण दिलेलं आहे, डायरेक्ट गॅझेट हातात दिलेला आहे, म्हणजे तो जी आर हातात देऊन दिलेला आहे त्यांनी, तो शासन निर्णय केलेला आहे. मागच्या वेळेस सारखं काही अधिसूचना वगैरे केलेली नाहीये, फसवणूक केलेली नाहीये. आधी शासन निर्णय झाल्यामुळे आज मराठा समाज शास-, शासनाचे सुद्धा आभार मानतोय आणि फक्त येणाऱ्या काळामध्ये तो शासन निर्णय कायमस्वरूपी टिकला पाहिजे आणि याकरता शासनाने स्वतः कोर्टात बाजू मांडली पाहिजे, एवढंच शासनाला आमचं सांगणं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.